नमस्कार, मी वृत्तनिवेदक जैन गुरुकुलातली बातमी सांगणार आहे. जैन गुरुकुलात चिमुकल्यांनी साकारल्या इको फ्रेंडली गणेश मूर्त्या. पर्यावरणपूरक गणेश मूर्ती कार्यशाळा संपन्न. गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर बाळीवेस येथील श्री दिगंबर जैन गुरुकुल प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय येथे मुख्याध्यापक श्री राजकुमार काळे सर यांच्या अध्यक्षतेखाली पर्यावरणपूरक गणेश मूर्ती कार्यशाळा संपन्न झाली. यावेळी प्रशालेतील विद्यार्थी विद्यार्थिनींनी शाडूच्या मातीपासून गणेश मूर्ती साकारण्याचा आनंद घेतला. त्यांना प्रशालेतील इयत्ता सातवीचा विद्यार्थी आयुष अंकुश याने मार्गदर्शन केले. यावेळी उपमुख्याध्यापक शैलेश पांगळ, पर्यवेक्षक प्रवीण कस्तुरे, ज्येष्ठ शिक्षक रमाकांत शिवशरण, क्रीडा शिक्षक प्रसन्न काटकर उपस्थित होते. प्रारंभी हरित सेना विभाग प्रमुख संजय भस्मे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले, तर विज्ञान सहशिक्षक Subhash Nagarse यांनी कार्यक्रमाचा उद्देश व पर्यावरणीय महत्त्व सांगितले. आठवीची विद्यार्थिनी स्वस्ती मगदूम हिने प्रातिनिधिक मनोगत व्यक्त केले. यावेळी अविश अंकुश या विद्यार्थ्याने उपस्थित विद्यार्थ्यांना शाडू व मातीपासून मूर्ती बनवण्याचे प्रात्यक्षिक केले. ते पाहून सर्व विद्यार्थ्यांनी मूर्त्या तयार केल्या. यावेळी अध्यक्षीय मनोगतात मुख्याध्यापक राजकुमार काळे यांनी विद्यार्थ्यांच्या कलागुणांचे कौतुक केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जितेंद्र कुमार ढाळे यांनी केले, तर रोहिता शहा मॅडम यांनी उपस्थितांचे आभार मानले. धन्यवाद.